उद्धव साहेबांना मुख्यमंत्री असताना यांनी ओला दुष्काळ जाहीर करा असं पत्र पाठवलं आणि आता म्हणते कायद्यात ओला ओला दुष्काळाचा शब्द नाही. हा मुख्यमंत्री एवढं लबाड कसं काय बोलतो समजत नाही. अशी हे भाजपची अवलाद आहे साली. गृहनिर्माण खात्याला, गृहनिर्माणच्या मुंबईच्या निव्वळ योजनेला महानगरपालिकेची निवडणूक आहे, उद्धव साहेबाला तिथं हरा हरवायचा आहे म्हणून पंच्याहत्तर पंच पंच्याहत्तर हजार कोटीची तरतूद केली. मी मोदीजीला पत्र लिहिलं का मोदीजी तुम्ही चहा विकत होते ना, मग तो चहा विकत होते तर त्या चाटमध्ये किती टक्के नफा घ्यायचे मोदीजी तुम्ही सांगा एकदा लोकांले. भाई और बहनों, किसान के भी अच्छे दिन आएंगे. दोनोही भाई गायब आहे, बहीण कुठे लपली पताच नाही. त्या लाडक्या बहिणीला दिले पंधराशे आणि एका क्विंटल कापसामध्ये लुटलं तीन हजारानं. एका क्विंटल मध्ये तीन लाडक्या बहिणी होते. ते गुलाबराव म्हणतोय गावात येऊन दाखवा, मी गावात गेलतोय. ते म्हणते आता वेशीवरून परत गेले. मी एक पाहुणचार करून ठेवला होता, म्हणे काय भाकर गिकर खानदेशी. मी त्यांना सांगितलं कर्जमाफी झाली का विदर्भाचा ठेचा घेऊन येतो आणि भाकर घेऊन येतो, एकत्र खाऊ आले आपण. काल रामदास कदम परब भांडले, काय फायदा होऊन महाराष्ट्राला मला माहित नाही. आणि त्याच्या अगोदर पळळकरण जयंत दाखवले. सकाळी ओबीसी, दुपारी मराठा, नंतर दलित, नंतर मुस्लिम. I love Mohammed, संपला विषय.
जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव इथं प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी आज शेतकऱ्यांसाठी मोठी जनाक्रोश सभा घेतली. या सभेत त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल करताना भाजपचे नेते, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना चांगलेच धारेवर धरलं. बच्चू कडूंनी आपल्या भाषणात दावा केला की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना हरवण्यासाठी भाजपने तब्बल पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांची तरतूद केली. हा पैसा कुठून आला याचा हिशेब भाजपने द्यावा.
सध्या तर मुख्यमंत्री सगळं बनवा बनवी करत आहे. काल परवा एका पत्रकारानं प्रश्न विचारला होता, ते काहीतरी पंढरपूरच्या त्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर होते, कशी बगल द्यावी, कशा प्रकारचं बनवा बनवी करायचं, मुख्यमंत्री कशात हुशार आहे तेव्हा मला जास्त समजलं. पत्रकारानं प्रश्न विचारला का पंजाबच्या शेतकऱ्या सरकारनं पन्नास हजार रुपये दिले, आपलं सरकार किती पैसे देणार? अतिशय साधा प्रश्न होता आणि थेट प्रश्न होता पत्रकाराचा. मी त्या पत्रकाराचा चेहरा पाहत होतोय, तो दिसत नव्हता, पण तो बोलत होता मागून का बघ पंजाबच्या शेतकऱ्यांना जर पन्नास हजार दिले असेल तर तुमचं सरकार किती देणार? आमच्या मुख्यमंत्र्यांना काय उत्तर दिलं माहित आहे? नाही, आताच मी त्या आठ कलेक्टरची बैठक घेतली. नाही लक्षात आलं तुमच्या? म्हणजे एखादा चौथ्या वर्गातलं पोट्ट तरी उत्तर बरोबर देते.
आणि हे आमचे एल एल बी झालेला माणूस प्रश्न विचारला, पंजाब एवढी मदत देणार काय? हे म्हणतं आठ कलेक्टरची बैठक घेतली. म्हटलं एखादा पत्रकार दुसरा अधिक बोलणार, अहो आम्ही प्रश्न काय विचारतोय तुम्ही सांगता काय? तर किती चतुराई आहे लक्षात घ्या. ही चतुराई राजकारणासाठी वापरली असती तर कदाचित आम्हाला बरं वाटलं असतं देवेंद्रजी, पण तुम्ही हे चतुराई ज्या शेतकऱ्यासाठी वापरली ना, तो शेतकरी तुम्हाला खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही. सांगतो. अरे कोणासोबत जो पाण्यात बुडताय त्याच्यासोबत चतुराई करताय, अशा प्रकारचं वागत असणार? अरे आम्ही पाहतोय इथे पाऊस, त्या शेतामध्ये फक्त पाणी दिसतं रे, पाण्याशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. संभाजीनगरचा एक शेतकरी तिथे पाहायला गेला, पाण्यात त्या शेतात पाहायला गेला आणि पाहता पाहता इतका तो पाण्यामुळे एवढं ते बेहोश झालंय, सरळ दुकानावर गेलं आणि पॉइझन घेऊन मेला. दुसऱ्या दिवशी बाप अटॅक येऊन मेला. तो धीर का सोडताय याचं लक्षात घाला. आमच्या अजितदादा म्हणते पैशाचं सोंग येत नाही. टीव्हीवरच्या बातम्या सत्ताधाऱ्याचा एक शब्द सांगा मला का तो धीर देणारा राहिला काय? तर पैशाचं सोंग येत नाही दादा. अजितदादा सारखा माणूस पैशाचं सोंग येत नाही आणि तुम्ही किती सोंग केले महाराष्ट्रात? अरे सूर्योदय व्हायच्या अगोदर तुम्ही शपथविधीला तयार होते, कोणतं सोंग घेऊन होते? आणि आता सोंग जमत नाही तर मग राहता का पदावर? आम्ही सांगतोय एका पंधरा दिवसात सत्ता सोडा, कर्जमाफी देऊ आणि पन्नास हजार एकरी मदतही देऊ. एवढी ताकद आहे, एवढं बजेट मोठं आहे आमच्या सरकारचं. साडेसात लाख कोटीच्या बजेटमध्ये तुम्ही आम्हाला दिले किती? नऊ हजार कोटी रुपये. तेलंगणाचे तेलंगणाचे आम्ही पाहतोय साडेतीन हजार कोटीचं बजेट आहे, तिथं साडेतीन लाख कोटीचं बजेट आहे, त्यांनी पंचेचाळीस हजार कोटी रुपये दिले. केरळवाल्यांना साडेतीन लाख कोटीच्या बजेटमध्ये, अडीच कोटीच्या बजेटमध्ये तिथं पंचेचाळीस पंचावन्न हजार कोटी रुपये शेतकऱ्यासाठी ठेवले आणि आमच्या सरकारनं फक्त नऊ हजार कोटी रुपये ठेवले. एवढं कमी, इकडे बजेट आमचं जास्त आणि तरतूद मात्र कमी. त्या पंजाबच्या शेतकऱ्याचं सरकारचं बजेट अडीच लाख कोटीचं आहे आणि त्यांनी पन्नास हजार कोटी पन्नास हजार रुपये दिले. एनडीआरएफ शिवाय एनडीआरएफ शिवाय दुसरी कुठलीही मदत राज्य सरकार देणार नाही. दोन हजार एकोणीस मध्ये साडेसहा हजार रुपये दिले होते कोरडवाहू शेतकऱ्याला, सहा हजार आठशे रुपये. आता तेवढीच देताय तुम्ही. काय लॉजिक काय ते सांगा ना तुम्ही.
काय तर्क आहे तुम्ही एवढे कमी पैसे देताय? मग सांगितलं पाहिजे समजून का दोन हजार एकोणीस ची महागाई आताची महागाई सारखी आहे. तेव्हा बियाणं सारखं होतं, खत सारखं होतं, म्हणून आम्ही पैसे तेवढेच देतोय. अरे दोन हजार एकोणीस मध्ये जर तेवढेच पैसे देत असाल आणि आताही पूरग्रस्ताला तेवढेच पैसे देत असाल तर मग त्याच्यातून अर्थ काय समजायचा आम्ही? किती लबाड बोलायचं. उद्धव साहेबांना मुख्यमंत्री असताना यांनी ओला दुष्काळ जाहीर करा असं पत्र पाठवलं आणि आता म्हणते कायद्यात ओला ओला दुष्काळाचा शब्द नाही. आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच असा म्हणतं, अठ्ठेचाळीस केंद्रासाठी वापरतो आपण कलम आणि शेहेचाळीस कलम आम्ही राज्यासाठी वापरतोय. आणि राज्याला असं म्हटलं आहे का कुठलाही दुष्काळ पडत असेल तर त्याचं स्वातंत्र्य त्या राज्याला कलम अठ्ठेचाळीस सेहेचाळीस नुसार दिलेलं आहे. मग ते आपत्तीग्रस्त ग्रस्त म्हणा किंवा ओला दुष्काळ म्हणा, म्हणजे तुम्ही जेव्हा मागणी केली तेव्हा ओला दुष्काळाची मागणी केली आणि आता तुम्ही सांगता ओला दुष्काळ कायद्याच्या शब्दातच येत नाही कुठं, असं कधी जाहीरच झालं नाही. मग तेव्हा तुम्ही जे मागणी केली ते देवाभाऊ आणि आता मुख्यमंत्री आहे ते देवाभाऊ, कोणते देवाभाऊ खरे समजा? हे त्याचे भूत होय का पहिले त्याचे हे याचे त्याचे ते भूत होते? समजतच नाही यार. हा मुख्यमंत्री एवढं लबाड कसं काय बोलतो समजत नाही. किती लबाड बोलाव. सातबारा कोरा कोरा म्हणणारा मुख्यमंत्री दुष्काळ पडल्यावर दिवस म्हणतोय. आणि आम्ही इतके बेनशीब लोक आहे. मला वाटलं हे जेव्हा बोलत होते म्हणजे उमेशराव, मी त्याचं भाषण ऐकत होतोय का दुष्काळ पडल्यावर आम्ही उद्या जर दुष्काळ पडला तर मग कर्जमाफी आताही द्यायची नंतरही द्यायची. म्हटलं याचा शब्द खरा नाही झाला पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रातला मुख्यमंत्री दुष्काळ पडायची वाट पाहतो कर्जमाफीसाठी, योगायोगानं दुष्काळ पडतोय, केवढा करंटेपणा आहे रे. म्हणजे आम्ही दुष्काळ पडू नये याची प्रार्थना करतोय आणि आमचं मुख्यमंत्री म्हणतोय दुष्काळ पडल्यावर कर्जमाफी देऊ. म्हणजे माणूस मेल्यावर त्याला कर्ज माफ होईल. एवढे लोक कसे काय येतात? हे कुठले राम प्रभू रामचंद्राचे भक्त आहे? ते म्हणतात ना मुंह में राम और बगल में सुरी, ही त्याच्यातली लोक आहे हो. कुठं शेतकऱ्याचं भलं झालं, कुठल्याही पक्षाचं असू द्या, काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी असू दे, कोणी असू दे, माझं एक म्हणणं आहे, ज्या पद्धतीनं आता उभे राहिले तेव्हा शेतकऱ्यासाठी सत्ता कोणाची असू दे, पक्ष बाजूला, शेतकरी आमच्या होटात असला पाहिजे आणि हृदयात सुद्धा असला पाहिजे, तर आणि तरच भलं होऊ शकतं. आज आम्हाला पाहतोय चौफेर घेरल्या जातंय, पैसे नाही असं म्हणताय, तर मग शक्तीपीठ आलं कुठून?
गृहनिर्माण खात्याला, गृहनिर्माणच्या मुंबईच्या निवड योजनेला महानगरपालिकेची निवडणूक आहे, उद्धव साहेबाला तिथं हरा हरवायचा आहे म्हणून पंच्याहत्तर पंच पंच्याहत्तर हजार कोटीची तरतूद केली. कांदा बिहारमध्ये स्वस्त गेला पाहिजे म्हणून इथं ट्रेनची व्यवस्था, महाराष्ट्रातून ट्रेन, गणेश निंबाळकरला माहित, त्यांना सांगितलंय का इथून ट्रेन म्हणजे ट्रकने नेला तर महागात भेटन बिहारमध्ये, तिथं कांद्यासाठी बोंबा होऊ नये म्हणून इथून ट्रेननं कांदा चाललाय. किती चालाकी आहे ही. इथं कांद्याला भाव नाही पण बिहारला कांदा स्वस्त भेटला पाहिजे, मतं व्यवस्थित आमच्याच पार्ट्यात पडले पाहिजे. फक्त मतासाठीच करता का रे तुम्ही सगळे? हे कसे नालायक आहे, म्हणजे लग्न करायचं पण फक्त हुंड्यासाठी, बाकी बायको कामाची नाही. अशी हे भाजपची औलाद आहे साली. म्हणजे प्रत्येक गोष्टीत राजकारण करणार तुम्ही. एका हातानं स्वदेशीचा नारा आवाज द्यायचा आणि दुसऱ्या हातानं आम्ही पाहतो विदेशातल्या सगळ्या वस्तू आमच्या छाताड्यावर येऊन मारायच्या. नाही, एका ते म्हणताना कलम कसाही अकरा टक्के जर आयात कर कमी झाला नसता तर कापसाचा येणं आमच्याकडे कमी झालं असतं, आमचे जर कापूस कमी आला असता तर आम्ही सांगतोय कापसाचा भाव बाजारात मध्ये किमान साडेसात ते सात हजार राहिला असता. आज काय भाव आहे का कापसाचे? पाच ते सहा हजाराच्या खळ्या मदत करताय. आता तीन हजार आहे, कुठे चार हजार आहे. एका क्विंटल माग या कापसाच्या भावाची शिफारस झाली अकरा हजार रुपये पर क्विंटलची पंधरा टक्के नफ्यानं. हे आम्ही शिफारस केली नाही, राज्य सरकारनं केली. राज्याचा कृषी मूल्य आयोग आहे, जे पटेल आहे ते सगळे भाडेतट्टूच आहे तो बीजेपीचा पाशा पटेल, तो त्यानं शिफारस केली का पंधरा टक्के जर नफा घ्यायचा असेल तर किमान कापसाले अकरा हजार रुपये भाव भेटला पाहिजे. आणि केंद्र सरकारनं या अकरा हजाराच्या शिफारसीनंतर केंद्रानं जे भाव जाहीर केले ते आठ हजार एकशे दहा रुपये, तीन हजाराचा फरक आहे. म्हणजे पंधरा टक्क्यानं नफा जर तुम्हाला लागत असेल तर अकरा हजार रुपये कापसाले भाव भेटल्याशिवाय पंधरा टक्के नफा भेटत नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा. आता तो कापूस जर केंद्रानं आठ हजार रुपये आठ हजार एकशे शंभर रुपयानं जर जाहीर केला असेल तर वीस टक्क्यानं घाट्यानं विकावं लागतं का नाही विकावं लागत? हा घाट्याचा सौदा हमी भावामध्ये आहे, लक्षात घ्या. सरकार घाट्याचा भाव जाहीर करतोय. एका क्विंटल मागे तीन हजार गेले. मी मोदीजीला पत्र लिहिलं का मोदीजी तुम्ही चहा विकत होते ना, मग तो चहा विकत होते तर त्या चाटमध्ये किती टक्के नफा घ्यायचे मोदीजी तुम्ही सांगा एकदा लोकांले की मैं जहां चहा बेचता था वो इतना मुनाफा लेता था. अरे एक इतकुशा कपामध्ये तुम्ही अर्ध पाणी टाकत होते मोदीजी, त्याच्यात अर्ध दूध टाकत होते, मग थोडीशी चहा पत्ती टाकत होते, थोडी साखर टाकत होते आणि खालून त्याला स्टोव लावत होते. झालं, संपलं ना मग तुमचा सगळा धंदा. शंभर टक्क्यानं नफ्यानं चहा विकला मोदीजी आणि आम्हाला पंधरा टक्के नफ्यानं भाव भेटत नाही. भाई और बहिणो, आवाज तर असा राहायचा त्या निवडणुकीच्या काळात, असं वाटतं मोदीजीला आलिंगन घेऊन दोन तीन मुके घ्या. भाई और बहनों, किसान के भी अच्छे दिन आएंगे. दोनों भाई गायब आहे, बहीण कुठं लपली पताच नाही. त्या लाडक्या बहिणीला दिले पंधराशे आणि एका क्विंटल कापसामध्ये लुटलं तीन हजारानं. सात हजार आणि पाच हजाराचा पकडा पकडलं तर पाच हजाराची लूट आहे. लाडक्या बहिणीला पंधराशे दिले आणि इकडे क्विंटला माग पाच हजारानं लुटलं. एका क्विंटल मध्ये तीन लाडक्या बहिणी होते. भावाले लुटायचं आणि बहिणीला द्यायचं. बरं, एवढे बहादर साले हे, एवढे बदमाश आहे. चंगू मेंगूची गँग बरी होती, त्याच्यापेक्षा डेंजर आहे. यांनी त्या निवडणुकीच्या काळात तीन महिन्या तीन महिन्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात टाकले. तीन महिन्याचे पैसा नव्हता तेव्हा, पण कर्ज काढून टाकले. मग आता तेव्हा पैसा आम्ही पाहतो, त्या लाडक्या बहिणीला जे पैसे दिले ते तिची परिस्थिती पाहून दिले नाही, तुम्हाला मत पाहिजे होतं. आज आम्ही फसलो आहे तर पैशाचं सोंग कसं करा? मग लाडक्या बहिणीच्या जे सोंग केलं दादा ते आता कर, नाही जमत असेल तर आठवण करून येतो. या जिल्ह्यातले तीन आमदार आहे, तीन मंत्री आहे आणि केळी काय भावानं विकावं लागते आम्हाला? आणि बोर्डाचे भाव काय आहे? ते गुलाबराव म्हणतोय गावात येऊन दाखवा, मी गावात गेलतोय. ते म्हणते आता वेशीवरून परत गेले. मी एक पाहुणचार करून ठेवला होता, म्हणजे काय भाकर गिकर खानदेशी. मी त्यांना सांगितलं कर्जमाफी झाली का विदर्भाचा ठेचा घेऊन येतो आणि भाकर घेऊन येतो, एकत्र खाऊ आले आपण. म्हणजे हे गुलाबराव पक्षप्रेमापोटी आणि त्या पदाच्या पोटी उद्या असे नाही म्हणावते ना का आता कापसाले भाव नाही, तुमच्या केळीले भाव नाही, गुलाब लावत जा, एवढंच सांगायचं राहिलंय. हे कमळवाल्याच्या ह्याच्यात हा गुलाब बरा दिसल ना.
संकट मोचन पुऱ्या महाराष्ट्राच्या इथंच, आणि केळीसाठी यायचं कुठंच दिसत नाही. अरे एखादी बयाबयाचा तर हनुमानजी होणार राजा, मागून ढुंगणा मागून एक शेपटी लावून टाक, उडून फिरतरी ते भाव तरी वाढत. हे सगळे आम्ही पाहतोय, हे सगळे पक्षाचे पिलांटू आहे. पद भेटलं म्हणजे संपला विषय. हा जो विषय आहे हा आरोपाचा विषय नाही आहे, पण लाज वाटायला पाहिजे तुम्हाला का आज केळी उत्पादक शेतकरी मरत असताना कापूस उत्पादक शेतकरी सुद्धा त्याच लाईनीवर उभा आहे. मक्याचं तेच आहे, तीन हजार रुपये भावाची शिफारस केली, चोवीसशे रुपये भावाचा तुम्ही जाहीर करताय. शिफारस होतं तीन हजाराचे, सरकार जाहीर करतं चोवीसशे रुपये. सगळ्या एकूण आम्हाला मारलं जातं. पैसे नाही असं म्हणत असाल तर ते कुठं पूर्ण खरं नाही. पण ह्याला दोषी सुद्धा आम्हीच आहोत. मी सरकारला दोषी नाही मानत. किती आम्हाला लुटलं पाहिजे हो, त्याची काही हद पाहिजे, हद आहे का नाही आहे. पण मला तुम्हाला प्रश्न करायचे आहे, तुम्हाला चीड काऊन येत? का चीड येत नाही तुम्हाला? राग नावाची गोष्ट विसरले का तुम्ही? संताप नाही, राग नाही, चीड नाही, कुठल्या प्रकारचा निषेध नाही. पक्षाच्या झेंड्याखाली सगळं पचवून घ्यायचं, पक्षाची गुलामी स्वीकारायची. आम्ही सगळेजण इथंच अटकलो आहे. काही लोक जातीत अटकले, काही लोक धर्मात अटकले, काही पक्षात अटकले. एका जिल्हा परिषदच्या तिकीटसाठी हे जर लोक आम्हाला गुलाम करत असत तर लात मारा त्या कार्यकर्त्याले. शेतकरी म्हणून जगा हे सांगायला आलो मी तुम्हाला. आम्ही शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे. ऑफर तर आम्हाला आहे, आम्हाला जाता नाही येत. पण टीव्हीवरचा धिंगाणा जर पाहिला तर जाती धर्माशिवाय दिसते कुठं? काल रामदास कदम आणि परब भांडले, काय फायदा होऊन महाराष्ट्राला मला माहित नाही. आणि त्याच्या अगोदर पळळकर आणि जयंत दाखवले. सकाळी ओबीसी, दुपारी मराठा, नंतर दलित, नंतर मुस्लिम. I love Mohammed, संपला विषय. हे मीडिया सुद्धा तुमच्या बाजूने आहे का पहा. तुम्ही सकाळचे पेपर वाचा, तुम्ही आम्ही पाहतो त्या मीडियातल्या बातम्या पहा, किती टक्के आमच्या बाजूने छापल्या जातं. एकूण सर्वेक्षण जर केलं तर दहा टक्के सुद्धा शेतकऱ्याच्या व्यथा मीडियामध्ये येत नाही. मी तुम्हाला नाही म्हणत, तुम्ही सामान्य पत्रकार हे आमच्या शेतकऱ्याचेच मुलं आहे. पण मीडिया अर्ध्या अधिक अदानी अंबानीच्या हातात गेला का नाही गेला सांगा बरं. सगळ्या व्यवस्था तुमच्या तोडून टाकल्या भाऊ. मी त्या परबमध्ये आम्ही परभणीला गेलो, सचिन परब, सचिन जाधव नावाचा एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. मी मुद्दामून सांगतो, नेहमी सांगतोय, मला त्यावरून लक्षात येतंय का आम्ही किती किती आम्ही पाहतोय, किती थंडे झालो आहे, किती सहनशीलता आमच्यामध्ये आलेली आहे. अहो तो बैल तरी लात मारते हो आमचा.
मागून गेला तर कमसे कम एक लात मारतो, समोर आला तर शिंगावर घेतो, पण तुम्ही लातही मारायला तयार नाही, साधं बोलायला तयार नाही आहे तुम्ही. मग ही अवस्था आम्हाला चांगलं करू शकते का? कोणी लढते तर त्याच्या बाजूने उभे राहायला तयार नाही. बरं झालं उमेश पाटील सारखा माणूस आणि ते सगळ्या पक्षातले लोक, काँग्रेस, राष्ट्रवादी, सगळे कोणी जे काही असल, आज तर आले ना तुम्ही व्यासपीठावर. हे चित्र पाहते आमच्या शेतकरी, वाट पाहत आहे. कुठल्याही पक्षाचा असू दे, अरे मला बाप शेतकरी आहे रे. ज्या मायनं आम्हाला नऊ महिने पोटात ठेवलं त्या मायचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तरी थोडंसं लढा रे. काय वाईट करतो रे आम्ही? कुठल्या वाईट गोष्टीनं आम्ही पैसे कमावतोय? प्रचंड मेहनत करतो का नाही आम्ही? रात्रीचा दिवसा लाईट मिळत नाही तर रात्री जातो आम्ही. चाळीस हजार कोटीचा नुकसान आहे फक्त मी सर्वेनी केलेला आहे. ह्या वन विभागाचा सर्वे आहे. चाळीस हजार कोटीचं नुकसान आहे शेतकऱ्याचं वन्य प्राण्यामुळं. औषधीनं मेले वेगळे, खताच्या भेसळमुळे मेले वेगळे, उद्या निसर्ग मारतो वेगळा आणि निघालेलं पीक रानडुक्कर खातं वेगळं. जगते कसं आम्ही? मग असा जगण्यापेक्षा लढणं परवडतं ना आम्हाला. इकडे असा पाय घासून मेल्यापेक्षा जो आम्हाला पाय घासायला लावतो ना त्याला पाय घासायला लावा साल्याला, त्यांना तुडवा. आणि आम्ही तुडवणार होतो, आम्ही फक्त सांगत नाही. त्या दिवशी तो कलेक्टर वाचला, नाही तर थोबाडीत मारला असतं साल्याच्या. आणि कलेक्टरच्या ऑफिसमध्ये जाणं, कसं जावं, काय जावं, किती लोकांना जावं, काय घोषणा करावं, हे कुठले नियम आहे तुमचे? आम्ही काय म्हटलं होतं, कलेक्टरनं रस्त्यावर यावं, निवेदन घ्यावं, एवढीच साधी मागणी ना. आणि आम्ही घुसले तर गुन्हे दाखल. त्या गुन्ह्या घेण्याला कोण घबरावतं रे? साडेतीनशे गुन्हे दाखल आहे, ये तो हमारे लिए बोनस है. आम्ही याला घाबरत नाही. जेवढा डाव आम्ही तारखेवर येतो ना तेवढे वेळा हंगामा करत जाऊ. थांबणारा बच्चू कडू नाही आहे, माझ्या आडनावातच कडू आहे. तो शेतकऱ्यासाठी गोड राहील आणि सरकारसाठी कडू राहणार आहे कायमचं. मोगलांच्या काळात जसे घोडे यायचे ना टप टप करत, ते आमच्या बाय बाबळ्यांना जसं चिरफाड करून जायचं ना भाऊ, फक्त आता दिसाले घोडे नाही, त्या गाड्यावर आलेले लोक आहे हे सगळे. वाईट वाटत होते. म्हणतं करे तेव्हाच हातात बंदूक घ्या आणि सरळ निघाव साल्याला. इतकी वाईट अवस्था आहे. त्याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काय आहे भाऊ, का मी ज्या गावात गेलो ना तर एकाही माणसाच्या चेहऱ्यावर निषेधाचे भाव नव्हते. कोणाला राग नव्हता, संताप नव्हता, साधं बॅनर लागलं नव्हतं. कुत्र्याची मौत आहे असं संताप याचा ह्या लोकांचे थोबाड पाहून.
तर तुम्ही एवढे निर्लज्ज कसे झाले रे? का राग नाही आला तुम्हाला? दोन प्रेत, त्याच्यातलं सात महिन्याचं बाळ मेलं, एक दिवस तर गाव बंद करट्या करायला पाहिजे होतं रे तुम्ही. तो जाधव जर जाती धर्माच्या लढाईत मेला असताना दंगलीत गावच्या गाव पेटवले असते तुम्ही. वेळ लागला नसता, आम्ही थांबा म्हटलं असतं तरी तुम्ही टेंबे हातात घेतले असते. हेच राज्यकर्त्यांना शिकवलं, तुमच्या डोक्यात हा भूत घातलेला आहे. जातीसाठी मरा, मातीसाठी नाही. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, नाही तर फतवा. मरतोय कोण? आम्ही मरतोय. त्या सचिन जाधवाची चूक तरी काय? हे अतिशय वाईट व्हायला चाललेलं आहे. सहन शक्तीच्या बाहेर आहे भाऊ, बाहेर आहे सगळं. हा मोर्चा आमचा अठ्ठावीस तारखेचं आंदोलन हे फक्त हमी भावाचं नाही आहे भाऊ, हे फक्त कर्जमुक्तीचं नाही आहे. मी शेतकरी अजून जिवंत आहे हे दाखवासाठी आंदोलन करायचं आहे मित्र, हे दाखवासाठी करायचं. कोण मी माझं नेतृत्वात आहे, तुम्ही यावं मी मोठं व्हावं, बिलकुल नाही. बच्चू कडू मतासाठी हे गणित कधीच मांडणार नाही, हे बेमानी आम्ही कधीच करणार नाही. साडेतीनशे गुन्हे दाखल केले, विचारा त्या दिव्यांगाला कशा पद्धतीनं लढलो आम्ही. ज्या सभागृहामध्ये एक लक्षवेधी दिव्यांगाची नव्हती त्या सभागृहामध्ये बच्चू कडून आठ आठ लक्षवेध्या मांडल्या. प्रत्येक भाषणात बच्चू कडू दिव्यांग आणत होता, शेतकरी आणत होता. त्या मंत्र्याचं घर घेरलं आम्ही. राम मोघे नावाचा मंत्री होता, त्याच्या घरात आम्ही दोन दिवस थांबलो भाऊ. आम्ही घरात घुसलो, मंत्री गायब. मला पृथ्वीराज चव्हाणचा फोन आला, म्हणे मी मीटिंग करतोय. म्हटलं ते मीटिंग गिटिंग मला सांगू नका, बाजूनच तुमचं घर आहे, तुमच्या घरात घुसल्याशिवाय राहणार नाही. अरे ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, कानाला ऐकायला येत नाही, तो दीपस्तंभामध्ये तो महाजन किती मेहनत करतोय, मी तसं पाहून आलोय. अरे पोटातल्या बाळाला जशी निसर्गाने ती माय जपतं ना, तसं ते दिव्यांगांना जपतंय. आणि आमचं सरकार पाय नसणाऱ्यांसाठी आंदोलन करावं लागतं या देशामध्ये. एवढी वाईट अवस्था हो. कुठल्या कातडीची आहे तुम्ही? काही तर गोष्टी बगर आंदोलनाच्या झाल्या पाहिजे का नाही झाल्या पाहिजे? ही मानसिकता संपली आहे. एक आमदार मला म्हणायचं काय याच्या मागे लागलाय, किती मतं यांचे. मी त्याला सांगितलंय बच्चू कडू मतासाठी करत नाही, या दिव्यांगाचे आशीर्वाद मला बालाजीपेक्षा अधिक जास्त महत्वाचे वाटतं, पंढरपूरपेक्षा जास्त महत्वाचे वाटतंय, म्हणून करतोय आम्ही ही लढाई. आम्ही पाहतोय पैशाची लढाई आहे, हे जातीभेद धर्मभेदाची लढाई नाही आहे, अर्थभेद की लढाई आहे. या अर्थाच्या लढाईसाठी आम्हाला लढावं लागल. आणि अर्थ नाही तर अर्थ नाही, जीवनात काही महत्वाचं नाही. येणाऱ्या काळात पोरं लग्न होईल का नाही होईल अशी अवस्था आहे. मला बेचाळीस तरुणांचे फोन आले, पत्र आलं का पंचेचाळीस वर्षाचं झालोय, लग्न होत नाही बच्चे हो, काय करावं? पोरी द्यायला तयार नाही तुम्हाला.
चपराशी असन, कुठं असन, झोपडीत राहत असन तरी त्याच्यासोबत लग्न होऊ शकतं. पिढ्याना पिढ्या बर्बाद होत चाललेल्या आमच्या, आता ते एकत्र होण्याचं काम आम्हाला पाहतोय खऱ्या अर्थानं निर्माण झालं पाहिजे. बाराशे रुपयाची केळी पाचशे रुपयाला विकायला लागत असतात, तर एका इकडे आमचे मोदीजी मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया म्हणायचे, तर मग मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया मध्ये केळी बसत नाही का मोदीजी? का बरं निर्यातीला सबसिडी देत नाही केळीच्या? जगाच्या पाठीवर केळीचे भाव अतिशय चांगले आहेत, मग आमची केळी तिकडे पाठवायची तुमचं धाडस का नाही होत? का केळी खाल्ल्यानं मरत मरते का कोणी नाही खाल्लं तर? कांदा तुम्ही म्हणताय का कांद्याचं आंदोलन झालं म्हणून तुम्ही कांदा वाढवत नाही किंवा निर्यात करत नाही, मग केळीला निर्यात करायला काय जातो हो?
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.